नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दहा ऑगस्ट वार रविवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे एक्क्याऐंशी, किमान दर तीनशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. राहता आवक पंचावन्न, किमान दर दोनशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. पुणे आवक पंचवीसशे सदुसष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे त्र्याहत्तर, किमान दर सहाशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक पंचेचाळीस, किमान दर ऐंशी, कमाल दर पाचशे चाळीस, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे पस्तीस, किमान दर बाराशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. धन्यवाद.